अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील शेकडो गावांना जोडणारा पिंपळखुटा ते वडफळी रस्त्यावरील सुंगांबा येथील हिराजा बाहा नदीवर मोठा पूल नसल्याने पावसाळ्यात या नदीला पूर आल्यामुळे या परिसरातील शेकडो गावपाड्यांच्या संपर्क तुटून दळणवळणाची समस्या निर्माण होते विशेषत आरोग्य सुविधेसाठी मोठी समस्या निर्माण होते या नदीवर गेल्या अनेक वर्षांपासून मोठा पूल बांधण्याची मागणी केली जात असताना अद्यापपर्यंत मोठा पूल बांधला गेले का नसल्याने या परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे या ठिकाणी त्वरित मोठा पूल मंजूर करून त्याचे बांधकाम करण्यात यावे अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी केली आहे सातपुड्यात सुरू असलेल्या पावसामुळे पिंपळखुटा ते वडफळी रस्त्यावर ठिकठिकाणी थीका मोठमोठे खड्डे पडले असून काही ठिकाणी रस्ता वाहून गेल्याने वडफळी येथे मुक्कामी जाणारी बस देखील बंद पडली आहे पिंपळखुटा ते वडफळी दरम्यान असलेल्या या परिसरातील शेकडो नागरिकांना जिल्ह्याच्या ठिकाणी तसेच तालुक्याच्या ठिकाणी आपापली कामे आटोपून परतण्यासाठी मोठी सुविधादायक असलेली अक्कलकोबा ते वडफळी बस सुरू करण्यात येऊन या परिसरातील नागरिकांना पुन्हा सुविधा करावी अशी मागणी ही भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी केली आहे पुरामुळे वाहनं बंद झाले होते अशा आपण त्या नदीवर आपण थांबलेलो आहे शासनाला विनंती आहे का इथे एक मुलाची गरज आहे आणि हा रस्ता गुजरातला जोडणारा आहे चार जणांची मागणी आहे पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथे डोंगरामधून भरपूर पाऊस येतो आणि इथे काही कानंतर જામ હતો <inaudible>